कोणा खाल्ल्यावर खुश तुम्ही.
हा हा कोणाचा पीस आहे नक्की?
गर्दन आहे गर्दन. पाहून गेलं
मी ते बंट्याकडे ब्रेक मारला होता, म्हणून थांब कुणाला दिसतो का भाऊ?
लय हसतो माझी भाषी तो माझा व्हिडिओ पाहून.
खरं
बाप मामाचा व्हिडिओ पाय कसा जातो.
कलेजे तुकडा पाय एखादा शोध.
आपला व्हिडिओ द्या व्हायरल करून पुरा चांदवडमध्ये.
करतो रे भाऊ, करतो ना.
हे बा बोकड्या बनवता इथं ताजा फ्रेश.
क्या बात आहे.
चाळीस द्या ना त्यांना.
अरे बा झाले तीनशे वीस रुपये, सोळा दोन्ही बत्तीस.
ए नको ए पाय वीस वीस रुपये कमी मारले परत आणखी डोक्याला ताप राहील तुम्हाला.
मटणासाठी लागणार आहे कोथिंबीर आणि अद्रक, लिंबू. तर पूर्वा आणि पूर्वाची मम्मी आता कोथिंबीर, अद्रक, ताजे ताजे लिंबू असं घेऊन आलेले आहेत. आपण घरी जाऊयात. रेसिपी तुम्ही पूर्ण बघा. मित्रांनो, आणलेली आहे हिरवीगार कोथिंबीर, अद्रक, लिंबू आणि अर्धा किलो बोकडाचं मटण. रेसिपी पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. कसं होतंय रे मटण ते बघूया आपण. तर मित्रांनो, आपण आता कुणाल बागुलकडनं आणलेलं आहे अर्धा किलो बोकड्याचं मटण. आणि मटणामध्ये तुम्ही बघू शकता कलेजी आहे, त्याच्यानंतर मांडीचा पीस आहे, चाप आहे, त्याच्यानंतर गर्दन पण टाकलेली आहे. कुठे गेली गर्दन?
पूर्ण डिटेल्स आहे.
गर्दनच्या पण पीसेस टाकलेले आहेत, गर्दनचे पीस. त्यानंतर आता माझ्या पत्नीने इकडे अद्रक आहे, डाळ्या आहेत, कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर, तेजपत्ता आणि ही धन्याची पावडर, बरोबर का?
हो हो, हे तिघ हे भाजून घ्यायचंय खोबरं आणि कांदा.
बरं, आता तुम्ही रेसिपी बघत चला. आपण फायनल जेव्हा टच येईल ते पण दाखवू. तो बड़े दिनों के बाद बन रहा है बकरे का मटन.
आता आपल्याला कुकर कुकरमध्ये उकडत ठेवायचे.
चालते, कुकरमध्ये उकडत ठेवा, हरकत नाही. संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. एकीकडे चालू आहे मटनची तयारी आणि एकीकडे आहे मस्त मलाई चहा. आणि आता हा जाणार आहे डब्बा हॉस्पिटलला, त्याच्याकरता गडबड आहे थोडीशी, नाही तर सुंदर अशी अजून भारी रेसिपी केली असती आपण, शूट पण छान घेतलं असतं. आता पिऊया चहा आणि लागूया दुसऱ्या कामाला. या कुकरमध्ये टाकणारे मटण उकडायला.
गॅस पेटवला.
चहा पिता पिता शूट घेऊया. कुकर चढ़ गया है गैस पे, उसमें जाएगा तेल जो कि बड़ा महंगा हो चुका है. और थोड़ा तेल टाकलं,
ते उकडायला थोडं लागतं नंतर भाजी. इसमें जाएगा जीरा,
इसमें जाएगा जीरा,
थोडीशी मोहरी
मोहरी,
आणि थोडी हळद.
हळदी. बघून घ्या मित्रांनो, जिरे, मोहरी आणि हळद आणि थोडंसं तेल.
आता याच्यामध्ये जाणार पीसेस.
ओके, मी टाकू का?
नाही टाकते ना.
बरं टाका मग, हरकत नाही, मी टाकून देतो तुम्हाला. नल्ली निहारी चालतंय, जाऊ ते बाजूला आता. तर मित्रांनो आता मटण झालंय आळणी, आता उकडायला गेले ते मटण.
सूप काढायचं पाणी, पेशंटसाठी सूप काढायचं त्याच्यात. आता त्याच्यावर थोडं दोन मिनटं
झाकण. दवाखान्यात आपले पेशंट आहे ना, मग पेशंटला थोडं सूप, तसं अंडे चालू आहेत त्यांना सकाळी आणि संध्याकाळी एक एक उकडून. आता आज संडे होता.
नंतर थोडंसं मिक्स करून देऊ आपण त्याच्यामध्ये ते तेलामध्ये.
बर, काहीच अडचण नाही बेटा.
तुला चालते ना?
ते किती मिनटं असं हलवलं?
पाच मिनटं थोडंसं ते तेलावर मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान फ्लेवर उतरतो.
बरं,
आणि त्याच्यामध्ये आपण आता पाणी टाकू. परत आता मिक्स करून देऊ.
अंदाजे पाणी टाकायचं का? मटण बुडेल एवढं पाणी टाकायचं आणि ते आता शिजायला
आणि थोडा वेळ उकळी येऊ द्यायची, नंतर झाकण लावायचे आपल्याला.
कुकरचं.
हां
ओके. जिरे, मोहरी, हळद, मटण आणि पाणी.
हां आणि आता दुसऱ्या गॅसवर कांदा आणि खोबरं भाजून घेऊ.
ठीक आहे, दुसऱ्या गॅसवर कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचे. तर हे पदार्थ चालले आता भाजण्यासाठी. आणि भाऊंचं म्हणणं आहे की संध्याकाळी बॅडमिंटन खेळू.
खेळू.
चालेल. खाण्याच्या आधी जिरवण्याचे पर्याय तयार आहेत. खेळू.
कांदा खोबरं छान भाजलं गेलेलं आहे, मस्त चॉकलेटी कलरवर भाजायचं आहे. आणि आपल्याला इकडे मटणाच्याही चार शिट्ट्या घ्यायच्या आहे, चांगले चार पाच शिट्ट्या, कारण आपल्याला पेशंटसाठी न्यायचे तर मऊसूत शिजलं पाहिजे. आणि ती कढई गरमच आहे, त्यावर आपण आता लसूण टाकून द्यायचं आहे आणि आलंही वरतून हे साहित्य टाकून देऊ. गॅस बंद करून दिलेला आहे आपण. आणि मग हे असं ह्याच गरम याच्यावर थोडंसं होऊ द्यायचं आहे. आणि मग थंड झाल्यानंतर आपल्याला याची पेस्ट बनवायची आहे, मस्त वाटण.
हे बनणार कशामध्ये, कुकरमध्ये का कढईत?
नाही कढईत बनवून, फक्त याच्यात उकडून घ्यायचं आणि कढईमध्ये बनवायचं.
चालतंय. तर मित्रांनो तुम्हाला प्राप्त माहिती मिळालेली असेल असं मी समजतो. हे पण त्या टाकायचं आहे का?
हो आता नाही, हे नाही, आता कढईत नाही टाकायचं, वाटणामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे.
चालतंय.
हो
तर मित्रांनो आता आळणी तयार झालेलं आहे सूप, बरोबर ना?
हो, छान मौसूद शिजलंय. पाच शिट्ट्या घेतल्या होत्या.
म्हणजे बाबांना पण खायला काही अडचण नाही.
हो, या सूपमध्ये फक्त मीठ, जिरे, मोहरी आणि मटणाचा सर्व अर्क असं, आणि त्यामध्ये पाहिजे तर एखाद दोन नरम पीस काढायचे तर काढू शकता. काढू का नको
ओलीसक चाखायला मिळेल का तात्काळ?
लगेच का? थांबा नाही, काढलं का तुम्ही पीत बसा आणि मला भाजी करायला मी मोकळी.
बाई चालेल चालेल, काही अडचण नाही.
ओके, आता हे सूप
तर मित्रांनो आता हा ओरिजिनल सूप आहे. आता हे थोडं थोडं आपण पिऊ आणि बाबांनाही थोडंसं घेऊन जाऊ.
हा ठेवून दे बाजूला, तो झाकून ठेवते आता.
आणि इकडे हे मसाले वाट बघतायत कढईत जाण्यासाठी.
आणि आपण ज्या कढईमध्ये मसाले भाजले तीच कढई घेतली आहे, मोठी कढई ना.
बर,
आणि गॅसवर आता कढई ठेवली आहे, त्यावर तुम्हाला जसं आवडेल तसं तेल घेऊ शकता. दोन, चार
हा चेहरा लक्षात ठेवा मित्रांनो.
आणि सहा.
सफर सफर विथ सरिता चॅनल आहे यूट्यूबला रेसिपीचं. छान छान रेसिपी असतात. हे डिपार्टमेंट आपलं नाही रेसिपीचं, पण मग आज आपल्याला चॅनलसाठी काहीतरी पाहिजे होतं नॉनव्हेजमध्ये.
ओगळी, केटलीमधली ओगळी म्हटली तर तीन ओगळ्या आणि चमचे जर म्हटले तर सहा चमचे इथे आपण तेल घेतलेलं आहे. आणि आपण आता पुढची कृती करू. आणि हे बघा वाटण हे तयार आहे आपलं.
हो हो हो, हे जे आपण भाजून घेतलं ते वाटण,
असं छान भाजून घेतलं होतं ते वाटण सर्व, कोथिंबीर वगैरे, खोबरं, आलं, असं छान. त्याच्यामध्ये एक मिरची ॲड केली मी, लाल कलरची, लाल झालेली, ती सांगायची विसरून गेली होती, तर ती तीही वाटणामध्ये घेतलेली आहे.
काही हरकत नाही.
आता हे तेल तापलं का त्यावर आपल्याला हे छान मस्त परतवून घ्यायचंय. हे बघा तेल तापवून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आणि मस्त असं तेलामध्ये फ्राय करायचं. हे काळ्या भाज्यांना तेल जरा जास्तच लागतं, थोडंसं तेल जास्तच वापरायचं, कंजूसपणा करायचा नाही, तेव्हाच ती टेस्ट वाढते आपल्या भाजीची. आणि आता आपण हे तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत परतवणार आहे. थोडा वेळ लागेल आपल्याला, पाच सात मिनिटं. हे बघा आपलं वाटण छान फ्राय झालं तेलामध्ये. असं साईडने बघा कसं छान तेल सुटलंय. असं तेल सुटेपर्यंत मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं आपल्याला मस्त एकदम खरपूस, मग आपल्या भाजीची चव छान लागते. आणि आपण आता त्यामध्ये मसाले टाकून घेऊ. तर हे बघा हा घरगुती काळा मसाला आहे, तो एक चम्मच घेते. आणि हळद घ्यायची अर्धासा चम्मच, त्याही पेक्षा कमी, कारण आपण सूपमध्येही वापरलेली आहे मटण उकडताना, तर मग आता थोडी घेतली तरी चालेल. आणि आपण हा रेडीमेड मसाला आणलेला आहे तो घेऊ एक चम्मच. आणि आपण वाटणामध्ये एक लाल मिरची घेतलेली आहे, हे बघा त्यानुसारच. आणि आपल्याला पेशंटला द्यायचं आहे त्याच्यामुळे थोडंसं मसाले टाकताना थोडासा हात आवरूनच चाललेलं आहे, नाही तर असं तुम्ही जास्तीचा मसाला टाकून मस्त झणझणीत बनवू शकता. वाटल्यास आपण बघू आता पेशंटला थोडीशी काढून आणि नंतर थोडे मसाले वाढवायचे तर वाढवू पण.
तो कोणता मसाला आहे? हां, mutton masala. Okay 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 okay, done done done.
Mutton masala बोलू का?
नाही नाही, ते कन्फ्यूज व्हायला नको माझे प्रेक्षक.
आपण ज्या वेळेला मटण शिजवलं त्यामध्ये मीठ घेतलं होतं आणि मी हे वाटण तयार केलं त्यावेळेला खडे मीठ घेतलं दळायसाठी, त्याच्यामुळे आता मीठ टाकलेलं आहे आपण, ते लक्षात ठेवून आणि मग करायचं आहे. आणि आपला आता हा मसाला फ्राय झालाय, त्यावर आता हे पीसेस टाकू आणि त्या मसाल्यात आधी चांगले फ्राय करून घेऊ आणि मग आपण वरतून पाणी टाकून रस्सा वाढवू. आधी थोडं होऊ देऊ यामध्ये चांगलं.
म्हणजे मटन सुक्का याला म्हणता.
हा हे बघा असं मटण सुक्का येऊ शकतं, पण आपल्याला रस्सा भाजी बनवायची ना, नाही ते बघा असं घट्ट घट्ट ग्रेव्ही तयार झालेली बघा.
मटन सुक्का.
आता हे चांगलं याच्यामध्ये मस्त मिक्स होऊ देऊ आणि मग आपण आता पाणी वाढवू.
हे कोणतं पाणी?
हे ते भांडं होतं ना आपलं वाटण केलेलं, त्यामध्ये पाणी टाकले असं खबर राहिले मला तुम्ही.
मला वाटलं काहीतरी.
आणि तुमची ही कोणती लँग्वेज आहे?
मी लाडाला आले.
मटण खायचं मग.
पुरुषाला लाडात येता येत नाही, त्याला माहेर नसतं ना.
हम्म
हाय तिथंच त्यांनी दबून चेपून राहायचं असतं.
हाय तेच त्याचं माहेर असतं.
जे बनेल ते खायचं असतं.
मग जाऊ दे आता मटण नाही मिळणार तुम्हाला.
चुकतेस तू प्रीती. या ठिकाणी सुक्क बनलेलं आहे आणि तुझी तात्काळ आम्हाला काहीच गरज नाही, कारण पोळ्या बनलेल्या आहेत. मी मस्त गरम करेल.
बर, पण मग एका वेळेचं होईल आणि नंतर सकाळी आता तुमचं फक्त जेवण म्हणजे आता यात पाणी बिणी टाकून तयार करायला पोळ्या झालेल्या, आत्ताच झालं. जेवायला वाढायपासून भांडे घासणार का आज?
कधी घासले नाही, पण वेळ आली तर घसावा लागेल ना. करतो आता बंद, तुझ्या भाजीला थोडा वेळच लागेल.
नाही वेळाच नाही लागणार, थांबा देते लगेच तुम्हाला टाकून बाबा थोडीशी.
सुपर गारवून जाईल.
हे बघा हा कलरचा मसाला टाकू आपण आता अर्धासा चम्मच कलर येण्यासाठी, तोही छान मिक्स करून दे. बघा खाली लगेच आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलंय. हे बघा ग्रेव्हीला छान तेल सुटलंय, त्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि ती मिक्स करून घेऊ. आत्ताच ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आपण.
तर मित्रांनो, सफर विथ सरिता चॅनलच्या होस्टने आपल्याला बनवलं आहे सुक्का मटन आणि त्याच्या पुढे पाणी टाकल्यावर होईल रस्सा मटन. तर दोन्ही आपण आज टेस्ट करूयात.
आता हे पीसेस मला वाटेल तसे काढू का थोडंसं?
मग सगळे खायचेच राहतात.
ओके, थोडीशी ग्रेव्ही आणि थोडीशी पीस काढून घेते बस.
चालतंय, बस बस बस. हा तसं आपण गावरान चुरून खाणारे माणसं आहोत ना.
हे बघ, हे बघा सुक्कं काढून घेतलंय आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकू.
वाव,
हे आपण वाटण केलेलं आहे ना, त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घेतलं आहे, म्हणजे आपलं ते मिक्सरचं भांडं धुतलं जातं आणि त्याच्यामध्ये काय असेल मटेरियल,
दाखव भांडं दाखव. ओय चकाचक,
हां मग त्याचं मटेरियल काय असेल ते येऊन लागतं भाजीमध्ये, हां काहीच वाया जात नाही.
काहीच वाया जात नाही.
आणि आता आपण हे मिक्स करून घेऊ, थोडं अजून पाणी वाढवू,
तर अशा पद्धतीने आपण संध्याकाळी सहा वाजता गावात गेलो, अर्धा किलो मटण आणलं आणि आता वाजलेले आहे जवळपास साडेसात. आठ वाजता आपला डब्बा जाईल, कारण चपात्या झालेल्या आहेत आणि फक्त भाजीला मस्त उकळी आली का पहिले.
उकळी येऊ द्यायची असं मग कमी गॅसवर, म्हणजे छान तरी पण सुटेल त्याला आणि चांगला त्या मटनचा अर्क पण उतरेल त्या रश्श्यामध्ये. मस्त चवदार अशी आपली. ही पण काही जास्त पातळ नाही करायची आहे आपल्याला, काही थोडेच माणसं आहे खायला, त्याच्यामुळे हे बघा ही पण घट्ट घट्टच बनवली आहे, माणसंच कमी कमी खायला.
ओके,
अजून तरी येईल त्याला आता अजून कमी गॅसवर मस्त उकळू दिल्यावर.
स्मेल आणि स्मेल पण छान येतोय.
हां म्हणजे आपला हे बघा रस्सा,
कांदा लिंबू उसके साथ.
इथे रस्सा रेडी आहे आणि इथे ग्रेव्ही आणि हा आळणी रस्सा, असं तीन प्रकार आपले मस्त रेडी आहे.
डबा झालाय पॅक आणि वाजलेत पावणे आठ. जाऊया आता आपण दवाखान्यात. आणि हे आहे आपल्याला मटणाचं कालवण. तर पहिले आता हॉस्पिटलला देऊन येऊ, तिकडे दहा पंधरा मिनटं बसू आणि मग येऊया घरी आणि जेवण थोडंसं उशिरा करू. ओके.
क्या हो गया रे?
सात अठ्ठावन्नला प्रतीकदादा आणि पूर्वा दिदी डब्बा देऊन आलेले आहेत हॉस्पिटलला. आता जाऊया मोबाईल दुकानामध्ये. थोडी गडबडच आहे आणि जर तिचा मोबाईल खराब झाला ना रात्रीतून तर मग यूट्यूब चॅनल इकडचं तिकडे घ्यायला खूप अडचण येईल. प्रीतीचा मोबाईल झाला आहे खराब, त्यामुळे रेसिपीचे व्हिडिओ टाकू शकत नाही आहे ती. आपण मोबाईल बघायला गेलो पण आपल्या बजेटच्या थोडे बाहेर होते. मग पुन्हा आपण दवाखान्यात आलो. बाबांनी थोडंसं जेवण केलं होतं, आजीचं जेवण बाकी होतं. अर्धा तास बसलो आणि पुन्हा आता घराकडे चाललो आहे, कारण आपलंही जेवण बाकी आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया लवकरच अशाच नवीन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.